अय पोरे, अगं कोण आहेस तू?
काय?
काय तुझं नाव काय? मला ओळखू नाही. कोण आहे नेमकी तू?
अरे तुला अजून ओळखू आलं नाही का मी?
खरंच ओळखू आलं नाही. काय तसलं ते मेकअप केलंय का काय केलंय नेमकं? कुठल्या गिरणीचं पीठ खाती ती?
कुठल्या गिरणीचं पीठ बीट नाही खात, पीठ बीट लावत असती मी.
असं होय, त्याच्यामुळेच ओळखू नाही. बरं जाऊ दे, कोण आहे नेमकी तू?
अरे तुला अजून माहित नाही का?
खरं माहित नाही ग.
अरे रील स्टारची बायको आहे मी.
असं होय.
हा.
हं, त्याच्यामुळं तू तोंडाला पावडर लावून आली अगं, नटून अन थटून, का नाही?
हम्म.
लगा लगा लय छान दिसते अगं तू पण.
हम्म. आता इतके दिवस लग्नाच्या आधी लगीन होत नव्हतं तेव्हा ओळख येत होती.
हां.
आणि आता लगीन झाल्यावर ओळखू नाही होय.
नाही अगं ओळखू आली आणखी मला.
म्हणजे नेमकं लगीन झालं म्हणून ओळखू येत नाही काय माणूस?
नाही नाही, तसं नाही काय.
नाही नाही, तसंच काय तर आहे, मला पण माहिती झालं आता.
तसं नाही ग काय. बरं जाऊ दे, कोण आहे नेमकं रील स्टारची बायको?
बरं मी जाते, कोण हात नाही ना, मी जाते, थांब.
ए अर्पिता, लय नाटकं करू नको अगं.
काय झालं आता?
तुझं कौतुक करायला लागलं तू.